नमस्कार मैत्रिणी, तर चला बघूया आपण पुढची रेसिपी.
तर आज मी डिंक लाडू करणार आहे शुभांगीसाठी. शुभांगी म्हणजे माझ्या बहिणीची सूनबाई. तर तिला दुसरा मुलगा झालेला आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. तर हे ड्रायफ्रूट घेतलेत, आपल्या पसंतीनं घेऊ शकता, कमी जास्तही करू शकता. जे काही 2-3 ड्रायफ्रूट्स किंवा खसखस मी थोडी कमी घातलेली आहे, ते तुम्हाला तिथं गेल्यानंतर भाजताना सांगेन. तर हे बदाम घातले, साधारण अर्धा किलो मी भाजून घेते. तर ही लोखंडाची कढई असल्यामुळे मला खूप बारीक गॅस करावा लागला, कारण माझी लोखंडाची कढई अगदी पातळ आहे.
तूप पण अगदी मी फार कमी पण नाही आणि जास्त पण नाही असं वापरलेलं आहे. जसं लागेल तसंच 2 चमचे मी सध्या तूप घालून बदाम भाजून घेतलेत आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं जास्त घालू शकता. तर बदाम आपले तडतड आवाज आल्यानंतर मी बदाम काढून घेतलेत. आता टाकले मी अक्रोड. तर अक्रोड मी अख्खे घेतले होते, ते फोडून घेतलेत आणि माझी मुलगी माझ्या मदतीला आहे. तर अक्रोड पण आपण भाजून घेऊया आणि काढून घेऊया. जसं मी म्हणाले की तूप आपलं 1 किंवा 2 चमचे किंवा 3 चमचे असंच घातलेलं आहे मी, जास्त असं पोहायसारखं तूप घातलेलं नाही. तर आता घालते मी काजू. तर काजू पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. हे अर्धा किलोपर्यंतच आहे साधारण. आणि पलीकडच्या गॅसवर माझी मुलगी जवस भाजते. जवस मात्र कमी आहे, अगदी 125 ग्रॅमपर्यंत मी जवस घातलेला आहे. आणि जवस आपल्याला अगदी तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे, मीडियम ते बारीक गॅसवर. तर हे काजू मी काढलेत. काजू लालसर रंगावर झाल्यानंतर काजू काढून घेतलेत. परत नंतर मी 1 ते 1.5 चमचा तूप घालून पिस्ता घातला आहे आणि पिस्ताही कमीच आहे. पिस्ता आपल्या साधारण 150 ते 200 ग्रामपर्यंत आपण घातला तरी चालेल, जास्त पिस्ता नाही घालायचा आपल्याला. तर पिस्ताही आपला मस्त लालसर भाजून झाला आहे. आता काढून घेऊया. हे आहेत मनुके. मनुकेही मी कमीच प्रमाणात घातले, तेवढेच एक 150 ते 125 ग्राम मी मनुके घातलेत आणि तेही तुपावर चांगले फुलेपर्यंत भाजून घेतले. आता घालते मी सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया. तुम्ही काय म्हणता इंग्लिशमध्ये? सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड. तर ते पण आपण व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि आता काढून घेऊया. आपलं जवस पण मी काढून घेतले आणि आता टाकली खसखस.
खसखस पण आपल्याला 125 ते 150 ग्रॅमपर्यंत घालायची, जास्तीत जास्त 200 ग्रॅम घालू शकता. तर आता ह्या साईडला टाकले मी खोबरं, अर्धं खोबरं मी भाजून घेते अर्धा किलो आणि अर्धा किलो खोबरं आपल्याला दुसऱ्या बॅचला भाजून घ्यायचे. तर मी पूर्ण 1 किलो खोबरं घालणार आहे. खसखस पण भाजून झाली, आता काढून घेतली. आता हा आहे डिंक. तर हा डिंक मी आयुर्वेदिक दुकानातून सर्व व्यवस्थित विचारून घेऊन आलेले आहे. तिथं पूर्ण सगळं बाळंतणीसाठी साहित्यही मिळतं आणि पूर्ण जे तुम्हाला काय पाहिजे आयुर्वेदिक ते सर्व साहित्य मिळतं. तर त्यांना विचारून मी हा बाळंतणीसाठी बाबळीचा डिंक असा आणलेला आहे. तोही आपण चांगला तुपावर खरपूस खमंग भाजून घेऊया. तो मी पलीकडच्या साईडला काढून ठेवला आणि आता टाकली खारीक. खारीक मी 2 प्रकारची घेतलेली आहे, काळी आणि रोज आपण जी वापरतो ती. तीही थोड्याशा तुपावर मस्त खरपूस लालसर भाजून झाल्यानंतर मी ही खजूर पण 2 चमचे तुपावर भाजून घेतली. साधारण पाव ते 1.5 पाव खजूर आहे ही. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून झाल्यावर थंड करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर थोडंसं जाडसर, फार जास्त जाडसर नाही वाटायचं, थोडंसं जाडसर वाटायचे. आणि हा डिंक मी अर्धा डिंक तळलेला वाटून घेतला आहे आणि अर्धा तसाच घालणार आहे, कारण मस्त लागतं लाडूमध्ये तसाही घातलेला. तर आता करणार आहे मी गुळाचा पाक. तर गूळ पण मी नॅचरलच घेतला आहे, अगदी थोडंसं पाणी घातले आणि गुळाचा पाक नाही बनवायचा आपल्याला, फक्त वितळून घ्यायचं आहे. पाक मी म्हटलं माझ्या तोंडातून गेलं, फक्त वितळून घ्यायचं आहे जरा वेळ, साधारण 1 ते 1.5 मिनिट मी वितळून घेतला आहे. जायफळ टाकले आणि वेलची टाकली कुटून. आणि आता आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे, कारण मी टाकणार आहे बाळंतणीसाठी जे जडीबुटी आणलेली आहे ती बाळंत बत्तीसा असं नाव आहे त्याचं, तीही मी आयुर्वेदिक दुकानातून विचारूनच आणलेलं आहे. आणि तिथे खूप म्हणजे सविस्तर माहिती देतात आपल्याला व्यवस्थित, आणि तिथूनच मी ही पुडी म्हणजे पॅकेट आणलेलं आहे. आणि आता टाकायचं आहे आपल्याला वितळलेला गूळ. गूळ चांगला व्यवस्थित मिक्स करून बांधणार आहे मी लाडू. तर लाडूची साईजही मी जास्त बारीक नाही धरलेली किंवा जास्त मोठी नाही धरलेली. तर हे भाजलेलं खोबरं मी लाडूमध्ये दिसण्यासाठी टाकले, वाटून नाही घेतलेलं अर्धं. आणि हे आपले तयार आहेत मस्त डिंक लाडू. तर खूप सुंदर टेस्ट पण झालेली आहे डिंक लाडूची. तर फार असा वेळही नाही लागलेला आणि जाचलंही नाही करायला मला, कारण आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे मायलेकीनी. तर खूप सुंदर झालेले आहेत लाडू. तर तुम्हीही नक्की असे लाडू करून ठेवा किंवा बाळंतणीसाठीच नाही पण आपणही खाऊ शकतो हे लाडू. तर मी तुम्हाला खाऊनही दाखवते. खूप सुंदर अशी टेस्ट झालेली आहे लाडूची, नक्की करा.